नमस्कार, एस एम आर न्यूजच्या हेडलाईन्समधून धक्कादायक बातमी. अमरावतीच्या बडनेरा हद्दीत दारूच्या नशेत दोन मित्रांनी एकोणचाळीस वर्षीय तरुणाचा निर्घृण खून, चिखलात डोके दाबून संपवले. अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी बडनेरा पोलिसांनी हैदराबादमधून दोन मारेकऱ्यांना अटक केली. राहुल अशोकराव तायडे, वय एकोणचाळीस, राहणार आष्टी वर्धा, याचा मृतदेह सोळा जुलैला वघाड गावाजवळील नाल्यात आढळला. त्याचे मित्र गौरव परतेती, वय वीस आणि गोपाल कुमारे, वय तेवीस यांनी अकरा जुलैला दारू पिल्यानंतर शिवीगाळ आणि वादातून राहुलला मारहाण करून नाल्यात ढकलले. गौरवने त्याचे डोके आणि गोपालने पाठ चिखलात पायाने दाबली, ज्याच्यामुळे राहुलचा मृत्यू झाला. नंतर दोघांनी राहुलची दुचाकी घेऊन हैदराबादला पलायन केले. राहुलचा भाऊ रोशन याच्या तक्रारीवरून सतरा जुलैला खुनाचा गुन्हा दाखल झाला. एलसीबीच्या पथकाने पी I Kiran Wankhede, Thanedar Vivek Deshmukh, P S I Sagar Hatwar यांच्या नेतृत्वाखाली गुरुवारी रात्री दोघांना हैदराबादमधून ताब्यात घेतले. गौरव हा वारंवार हैदराबादला जात होता आणि घटनेनंतर दोघांनी मोबाईल बंद ठेवला होता, पण पोलिसांनी त्यांना हुडकावून अटक केली. या क्रूर खुनाचा तपास काय उलगडणार? अधिक अपडेटसाठी एस एम आर न्यूजशी जोडले राहा. धन्यवाद.